त्याला जरा.
अंगूरी को ऐसी क्लास दी है
बटाट्याला शिलायचंय ना?
बटाटा चिलायचा, भाजी, चपाती, भात, वरण, एवढं चार का चार आयटम करायचे. उभारून माझं का अर्ध जीव जातो का काय ते तर काय कळना.
घुइयां छील रहे हैं,
थोडा स्टॉप कर. दिदू माझी लय हुशार आहे.
से आ रही हैं। आप टाइम पे पहुंच गए थे ना कमिश्नर?
तू ह्या लसूण वाटून घे इकडे.
दे.
तुला ती बटाटा हातानं कुठं हातानं सोलतात का बटाटा? का शिजलेला आहे का ती बटाटा कच्चा?
छह बजे पहुंचे।
उगाच डोक्याचं माझं भंड करू नका.
पेलू कहाँ कहाँ घुमा के उन्हें ले गया था?
ह्याच काढायचंय का सालपट?
मास्टर जी I am sorry,
नाही नाही.
आणि इकडे तुला दाखवते कसं काढायचं ते. खाली जमिनीवर आपटून फोडशील ते.
तुम्हारे अंदर संस्कार नाम
इकडे दाखवते.
दे नाही लसूण.
का चीज है कि नहीं?
ए डोकं दुखते यार माझं, काय करू.
अगर तुम अपनी टैक्सी से छोड़ देते तो क्या छीन लेता तुम्हारी टैक्सी? ये क्या हो गया आपको मास्टर जी? टिकट चोर में बात कर रहे हैं आप?
येऊ का असं चिलाव इकडं. कसं सांगून सवरून दुसऱ्याची भलाई.
आपने संस्कार नाम का चीज है कि नहीं?
हे आहे ना, त्याला असं धरायचं. इकडं बघ, असं करायचं.
बर दे दे
मास्टर
झालं आता मला काढू दे.
दे.
बातें कर।
त्या काय त्या त्या काय
बघ बाई, ह्याला कसं काम तर
का
दे इकडं.
सांगावं.
विभूति भैया की गाड़ी
गपना तिच्या हातातलंच का वडून घेते का तुमचं ते निसतात बसू का मी?
तू केलं
माझी मीच मारून घेईन बघ, तुला सांगते मी आता.
पता आओ का सोच रहे?
तुला वाटता येत नाही तर का घेते का तू?
पर मलखान, हाँ? हम दोनों बहुत बड़े कमीने हैं यार। ये बात तो को आज पता चल रही है।
असं सोलायचं बटाटा कधी पण.
है ना? पता तो मेरे को पहले से थी यार।
खाली आपटून आपटून फरशीला चिरा पडतेल्या.
सारे आप क्यों बोल रहे हो फिर?
अशी ठेवली आणि अशी अशी इकडून खरडते अशी अशी.
मुंह में आ गई यार। अच्छा खासा कमिश्नर साहब ने ग्लास अंदर कर दिया वहां पर।
येत नाही माणसानं तर शिकव म्हणायचं आईला, आई कसं करू ग? का उगाच मला तुला तुला कर येणार ना जाणार चिरका चिरकीन वरडावरडी दे.
ईमानदारी की रोटी कमा तिवारी भैया, तिवारी भैया ने एक हिम्मत का दिखाओ,
तिला वाटता येत नाही तुला ते, तिच्याकडे दे.
का?
हमारे
ये ना तुला वाटता
जानी
वाटता येत नाही तर तुला ती कशाला
त्या काय वही
जानी दुनिया गलती नहीं ये दुनिया बड़ी जालिम रह गई यार।
ती खाली वही फरशी फुटती म्हणून वही घ्यायची असते खाली.
जी आज भी कोई ईमानदारी तो इज्जत से जीने नहीं देती है।
मी काय करू?
काय नको करू बाळा.
तो ठीक कह रहे हो मलखान,
अरे देवा,
जब दुनिया के अंदर विभूति भैया और तिवारी भैया जैसे कमीने लोग हैं तू और मैं शरीफ नहीं बन सकते।
हे राम जी की रे.
सही कह रहे हो यार। पता नहीं क्यों यार,
तिला बरं दोन काम दिलंय.
पता नहीं क्यों जहाँ काम करने लो
आता मला ना तुम्हालाच लावायचे काम सगळे, कळलं का?
दवाई दे रहे यार।
मला काम होत नाही,
ना मग.
उगं बळणी बसले मी इथं. पण आता मला तिथं गॅसवर पटकन करून घ्यायचं काम लवकर म्हणून बसले मी इथं.
तिवारी भैया के पैसे वापस दे दे।
तुमच्या खेळात बसले नाही मी. पोटाला अन्न नाही सकाळपासून. किती वाजले? दोन वाजले.
क्यों ऐसी हरकतें करते हो? क्यों ऐसी हरकतें करते हो? तुम
बघ कसं पाणी येते डोळ्याला बदा बदा
तुम्हें पता है कि मेरा गुस्सा कितना तेज है?
मारल्यावानी, जस काहीला कोणी मारलं.
नाही तर कच्चा बटाटाच त्याच्या तोंडात टाकायला कांदा.
तू उरक लवकर, लय सांगते कचा बटाटा टाक तोंडात मग.
हिच्या हिच्या डोळ्यात मिरचू टाक.
बरं तुला कामच करायचंय ना, मग उठाई झाडून काढा.
हा.
हां कामच आहे कोणचं पण, हितलं केलं का आणि हितलं केलं का एकच आहे घरातलं काम कोणचं बी. ए तू ती झालं ना ही पसारा आवरून घे, हे दप्तर बिप्तर हां सगळं सगळं आवरते.
माझं पण आवरायचं. मी कशाला आवरू स्वतः?
काही झालं कांदा बिंदा वाटून. चला आता मी वाकडी तिकडे फोडणी देते. माझं ही डोकं ठिकाणावर नाही, लय दुखतंय खरंच. कुणाला माहीत असेल आता खरं सांगते का खोटं ते. परेशान झाले आता सकाळपासून, डोळ्याला सुद्धा धुंद आल्यासारखी झापड धरली डोळ्यावर, पांघरून झोपा वाटते पण कुणाच्या नशिबात आहे तेवढं झोपलं, झोप लागत नाही पण तसंच बळणच उगं पडावं वाटते. चल कुणाच्या जीवावर पडावं.
करू का बंद?
तुम्हें
बंद कर.
तो फिर आए क्यों नहीं मेरे पास?
नको नको ग माय, माझी सोना लय हुशार आहे की माझी बबडी. पाणी ओतते. झाला का वाटून लसूण? हे करू काय करू ग बाई. आता मी फोनचं जरा थोडंसं दाखवते, एक चपाती दाखवते फक्त आणि भाजीला फोडणी दिलेली बस. याच्या पुढे मी नाही दाखवू शकत कारण की माझं लय डोकं दुखते. मला गोळी आणायला फोन करायचे. अर्धीवट पुरी करतात मदत, तेवढंच तर तेवढंच नाही का, नाहीपेक्षा बरी जरा भांडत तंडत का होईना. पण आता इकडे झाडू काढलेली का नाही ग ती? काढते का नाही जिदन? ए दिदू
मग तिला सांग ना पसारा उचलायला.
आपा येणार आता खायला घेऊन, माहिती का? दोनच माप बसले, तेलकट खायला नाही सांगितलं, चरबी वाढते. मग पहिलंच वाढून बसले टेन्शन ना. घोरांना पण माणसं माणसं का तब्येत तर हे होती, फुगती घोर करून सुद्धा. तर माझ्या मागं कितीतरी प्रत्येक वेगळं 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 घोराचं आहे माझ्या मागं, पण तरी पण तब्येत आहे तशी फुगून चालली बघा.
फोटो फोटो गाडीमध्ये
वाटेल का खरं आतापर्यंत पोटात अजून नुसतंच नुसती ती खाऊन बसली. काय ते मॅगी मॅगी चहा पिले, वाटेल का कोणाला तुम्हाला खरं एवढी तब्येत बघून? जिरे नाही किती दिवस झालं. काय काय कशाचा कशाचा घोर करू बाई मी तरी, मरू दे तिकडं. इकडं तो मी तवा गरम करायला ठेवते, म्हणजे इकडची फोडणी झाली की ती तिकडे ठेवता येते का नको, जाऊ दे वायाला जाईल तोपर्यंत. कोणची गोळी खाऊ, कोणची खाऊ बरं मी, कोणची डोक्याला कोणतं काम करते चांगली. आता मोहरी तडतड झाली हे करून टाकलाय कांदा, झाला कांदा लाल. आता समजा आता माझा नवरा बाहेर गेलाय पोरासाठी, पोराला आणतो म्हणून गेले दवाखान्यात, तर आता एक पोरा पोरग सोबत आहे म्हणून काय खायचं नाही. <coughs> पण कुठंच गेल्यावर असं काय खावं बाहेरचं हॉटेलातलं हे, आता कधी बायकोला होते, आता म्हणजे मला कधी काम होते नाही होते, डोकं दुखतं बरं नसतं माझं सारखंच काय ना काय. त्याला वाटणार नाही की बाबा आपण काहीतरी खाऊन जावं, काहीतरी बायकोला तकलीफ नको, त्याला तसं भानच नाही. आलं की डायरेक्ट जे जेवायला. मग बापाचं राज आहे का इथं सांगा? काय मला प्रॉपर्टी कमवून ठेवून गेलाय का, मला दिलंय का कोणचं काय हे करून ते खान बसून मग रुपया नावचं ना गावचं उगं फुकट चाकरी करायची पाळी नाचते हे होऊन गेले माझं. काय करून कुणाला सांगू? काय टाकायचं राहिलं त्याच्यात मीठ मीठ
त्या गाडी.
झाला मसाला चांगला परतून बरं का.
आता हे याच्यात टाकून घेते चांगलं फळफळ धुवून. झालं, टाकले. आता याच्यात थोडंसं पाणी शिजायपुरतं ठेवते, वतते त्याच्यात, झालं मग. एवढं सुद्धा करायचं माझ्या जीवावर आले, काय करायचं, उभंच राहू देत नाही. आता सारखं असं पडून तर कुठं राहू, पण काहीच होईना, सुधरणं मला. बटाटा शिजवणार, थोडासा पाणी होते त्याच्यात एक ग्लास थोडंसं आणि शिजून आठ मिनिट ना शिजून घेते ते. झालं. आता चपाती केलं की आई गं बाई,
बावन त्रेपन्न एक दोन ऐंशी.
इकडच्या गॅसवर, ह्या बारका गॅसवर ही ठेवते, शिजत राहते हे.
केलं का हे? राहू दे ना, माझ्याकडे नाही.
चपात्या नाही करणार तेलाच्या, नुसतंच बिन तेलाच्याच. चहा सगळं चपाती तेलाची चांगली लागते, पण असं जेवणासोबत भाजीसोबत चपाती तेलाची नाही चांगली लागत. तर मी नुसतं बिन तेलाच्या चपात्या करणार आहे. सर्दी हेन आता ती जरा ओवारीच पेते काय जरा, काय चुलाला उभं राहिलं की मला वेगळंच व्हायला काहीतरी. पीठ घेतलं नाही गव्हाचं. ए लाटणं कुठे ठेवलंय ग? लाटणं कुठे?
सुपली कुठे आहे? आता तुम्ही हलवा.
आ
हे झाडू सुपल्या हलवा आणि झाडाला लावा.
हरवायला कुठं आहे बाई, त्याच्यातच असेल, त्या बकेटातच असेल की बाळा.
कुठे? मागं नाही.
या पावसामुळे तर असं होत असेल मला तर वाटायला. पावसानं लई बेकार, ऊन नाही काय नाही. आता नाजूक करत बसाय मला वेळ नाही. आता मी आपलं येईल तसं हाताला गोळा पिठाचा अशी करणार आहे. मला उभं राहावं वाटत नाही, मला एक तर चक्कर येते. आता मी ओवारच पेले उभं राहून. आता बसून बसून थोडं भात घालायचं, ते तांदळात बी मरणाचं जन्माचं जाळ्या नाळ्या आणि खिळे. लई दिवसाचं तांदूळ झाले आता दोन महिन्याचं. अरे बघ आता माझ्या ज्ञानात माती गॅसच मोठा केला मी, एवढं डोकं बदल झालंय.